नमस्कार, मी अनिरुद्ध उर्फ अंबादास मुकुंद ठाकूर, मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित समूह मार्गदर्शक श्रीयुत राजेश नागलवार यांच्या वाढदिवसानिमित्त विशेष भव्य राज्यस्तरीय काव्य स्पर्धेसाठी माझी कविता सादर करतो आहे. कवितेचे शीर्षक आहे 'धरावा सुपंथ दोघांनीही संगे'. आहेच सबला या युगात नारी, आहेच सबला या युगात नारी, सुशिक्षित आणि धोरणी करारी. वसा घेऊनी ती स्वावलंबनाचा, वसा घेऊनी ती स्वावलंबनाचा, मुकाबला करे हर संकटाचा. अनेक क्षेत्री ती आज आघाडीस, अनेक क्षेत्री ती आज आघाडीस, कौतुक आहेच तिचे या घडीस. जीवनी असावे सख्य तिचे त्याचे, जीवनी असावे सख्य तिचे त्याचे, गरज पडता ते व्हावे साह्याचे. अपूर्ण दोघेही दुसऱ्या वाचून, अपूर्ण दोघेही दुसऱ्या वाचून, सत्य हे वचन ती आहे जाणून. जीवनात दोन्ही अविभाज्य अंगे, जीवनात दोन्ही अविभाज्य अंगे, धरावा सुपंथ दोघांनीही संगे, धरावा सुपंथ दोघांनीही संगे. आपल्याला माझी कविता कशी वाटली? आवडली असल्यास मनस्पर्शी साहित्य परिवाराच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मला जिंकवून देण्यासाठी आपल्या सुस्पष्ट प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, असे नम्र आवाहन मी आपल्याला करतो. धन्यवाद.